नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास घेऊन आलो आपण मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल दोन हजार सतरा. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. गाडीचा इन्शुरन्स हा फुल चालू आहे आज सध्या. गाडी झेड डी आय मॉडेल आहे, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर Z D I. गाडी बटन स्टार्ट आहे. गाडीचे सर्व टायर, चारीचे चारीही टायर बटन आहे. गाडीला घेऊन सध्या एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही. गाडीला कुठेही डेंटिंग, पेंटिंग, स्क्रॅचेस, पूर्ण गाडी स्क्रॅचलेसच आहे. घेऊन एकही रुपयाचं काम करायची गरज नाही आहे. गाडीचे इंजिन बाराशे अठ्ठेचाळीस सी सी आहे, फोर सिलेंडर इंजिन आहे डिझेलमध्ये. तसेच गाडीला दोन्ही फोक लॅम्प आहे. टॉप मॉडेल असल्यामुळं पूर्णपणे फॅसिलिटी अवेलेबल त्याच्यामध्ये. गाडीचे इंटेरियर तुम्हाला दाखवतो मी. गाडीचे इंटेरियर पाहू शकतात, पूर्णपणे एकदम क्लीन आहे. Reverse parking sensor, camera available आहे गाडीमध्ये. Music system, A C, power steering, power window, button start आहे. गाडीचे कुशन एकदम चकाचक आहे, म्हणजे गाडीला घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन कट आहे गाडी एकदम, कुठेही शीट कवरला थोडंसुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही आहे गाडीमध्ये. बॅक साईडलाही तुम्ही पाहू शकता, गाडीला कुठेही शीट कवरला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पूर्ण नवीन असं इंटेरियर आहे. पहिल्या मालकाने पूर्णपणे चांगली गाडी वापरलेली आहे, एकदम एक हाती वापर झालेला आहे गाडीचा. शहाऐंशी हजार ओरिजिनल किलोमीटर चाललेली आहे गाडीची. गाडीचे चारही टायर बटन आहे. एक रुपये तुम्हाला टायरचा खर्च करायची गरज नाही. D D I S door visor पण गाडीला इन्स्टॉल केलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते पण खर्च करायची काही गरज नाही. सध्या गाडीला एकही रुपये खर्च करायची गरज नाही. तुम्ही पाहू शकतात कुठेही गाडीला डेंटिंग, पेंटिंग काहीही केलेलं नाही. पूर्ण अशी स्क्रॅचलेसच गाडी आहे पूर्णपणे. एम एस सतरा बी एस तेहतीस बत्तीस नंबर आहे गाडीचा. जेव्हा कोणी इंटरेस्टेड असेल तर तो डायरेक्ट कॉलही करू शकतो. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पाच हजार पाच, KALAVATI MOTORS SANGAMNER. गाडीला चारही अलॉय व्हील आहे, तुम्ही पाहू शकतात. अँटी ब्रेक सिस्टम आहे. गाडीमध्ये दोन एअरबॅग पण दिलेले आहे, पॅसेंजर साईडला, को ड्रायव्हर साईडला पण आहे आणि ड्रायव्हर साईडला पण एक एअरबॅग इन्स्टॉल केली. म्युझिक सिस्टम आहे गाडीमध्ये, कंपनी फिटेड. गाडीचा गिअरबॉक्स मॅन्युअल आहे, पाहू शकता तुम्ही.
गाडीची ऑफर आम्ही लावलेली आहे सात लाख अकरा हजार रुपये, ते निगोशिएबल राहील. जो कोणी इंटरेस्टेड असेल त्यांनी डायरेक्ट कॉल केलाही तरी चालेल. KALAVATI MOTORS SANGAMNER. धन्यवाद.